Raj Ghanwat जे Dhananjay Munde यांच्या अतिशय निकटवर्तीय मानले जातात, त्यांच्या पत्नीचा आकस्मिक मृत्यू झालाय. तरी हा मृत्यू म्हणजे आत्महत्या असल्याचं बोललं जात आहे आणि तोच सवाल उपस्थित केलाय सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी. कारण ही आत्महत्या आहे असं त्यांच्या जवळच्या लोकांचं म्हणणं आहे, पण तो नैसर्गिक मृत्यू आहे असा दाखवण्याचा प्रयत्न होतोय असा गौप्यस्फोट आणि संशय सुद्धा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी व्यक्त केलाय. आता Walmik Karad नंतर दमानियांच्या रडारवर आलेले हे राज घनवट नेमके कोण आहेत, Dhananjay मुंडेंशी त्यांचं काय कनेक्शन आहे, याविषयीच आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री Dhananjay Munde यांचे निकटवर्तीय राज घनवट यांच्या पत्नी मनाली घनवट यांचं एकवीस एप्रिलला आकस्मिक निधन झालं. पुण्यातील ज्युपिटर रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मात्र त्यांच्या मृत्यूबाबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मात्र वेगळाच संशय व्यक्त केलाय. अंजली दमानिया यांनी एक्सवर पोस्ट करत मनाली यांच्या मृत्यूवर शंका उपस्थित केली आहे. त्या आपल्या पोस्टमध्ये काय म्हणतात ते पाहूयात. खूप खूप धक्कादायक. राज घनवट जे Dhananjay Munde यांच्या अतिशय जवळचे आहेत, त्यांच्या पत्नीचा आकस्मिक मृत्यू झालाय. कारण स्पष्ट नाही. पुण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयात त्यांना नेण्यात आलं होतं. राज घनवट धनंजय मुंडेंच्या कंपन्यांमध्ये डायरेक्टर आहेत. याच राज घनवटने शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या आहेत आणि याच जमिनीच्या चौकशीची मागणी मी महसूल मंत्री बावनकुळे यांच्याकडे केली होती. ही आत्महत्या आहे असं त्यांच्या जवळच्या लोकांचं म्हणणं आहे, पण तो नैसर्गिक मृत्यू आहे असा दाखवण्याचा प्रयत्न होत आहे असं अंजली दमानिया यांनी आपल्या सोशल मीडियावरील पोस्टमध्ये म्हटलंय. त्यामुळे मनाली यांचा मृत्यू नैसर्गिक नसून ती आत्महत्या असल्याचं काही लोक दावा करत असल्याचं दमानिया यांचं म्हणणं आहे. त्यांच्या या ट्विटमुळे आता मनाली घनवट यांच्या मृत्यूबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. तरी आता मनाली घनवट ज्या राज घनवट यांच्या पत्नी आहेत त्यांच्याविषयी सुद्धा थोडं समजून घेऊयात. राज घनवट म्हणजेच Rajendra Ghanwat ते माजी मंत्री आणि परळीचे आमदार धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय मानले जातात. धनंजय मुंडेंच्या पत्नी आणि Rajendra Ghanwat व्यंकटेश्वरा कंपनीचे संचालक आहेत. बीडमधील शेतकऱ्यांचा छळ, कमी किमतीत जमिनी लाटल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. विरोधात लढणाऱ्या नऊ शेतकऱ्यांवर घनवटांकडून खोटे गुन्हे दाखल करण्यात आल्याचं सुद्धा बोललं गेलं. मृत व्यक्तीला जिवंत दाखवून जमिनीचे व्यवहार केल्याचा ठपका सुद्धा त्यांच्यावर आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंच्याच वरद हस्ताने राज घनवट यांनी बीडमधील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या. बीडमधील शेतकऱ्यांना धमकावून, छळ करून आणि गुन्हे दाखल करत त्यांच्या जमिनी लाटल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला. त्यामुळे वाल्मिक कराडनंतर राज घनवटही धनंजय मुंडेंचे निकटवर्ती असल्यानं दमानिया यांनी मुंडेंची कोंडी करणारी ही आणखी एक फाईल उघडल्याची मागे चर्चा होती. आता याच राज घनवट यांच्या सेहेचाळीस वर्षीय पत्नी मनाली घनवट यांचं निधन झालंय, तरी त्यांच्या मृत्यूवर दमानिया यांनी संशय व्यक्त केलाय. त्यामुळे आता या प्रकरणाला नवं वळण लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
तरी दमानियांनी केलेल्या आरोपानंतर पोलीस या प्रकरणी चौकशी करणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.